नमस्कार, Cooking With Meera मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज मी बनवणार आहे दुधी भोपळ्याचे धपाटे. दुधी भोपळ्याचे धपाटे बनवण्यासाठी मी काय साहित्य घेतलं ते मी तुम्हाला दाखव. वाटी बेसन पीठ घेतलं, पाव वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी बाजरीचं पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ, हळद, मीठ, जिरे, हिरवी मिरची आणि लसूण, छोटा भोपळा घेतला. आता आपण मिक्सरमध्ये ना हिरवी मिरची, लसूण आणि जिरे बारीक करून घेऊ. हिरवी मिरची, लसूण मिक्सरला बारीक करून घेतला. पण आहे ना हा भोपळा आहे ना किसून घेऊ. हे बघा, किसणीने असा आहे ना आपल्याला सगळा भोपळा आहे ना असा किसून घ्यायचा. भोपळा आपण किसून घेतला ना तर मग आपला पटकन आणि असा धपाट्यामध्ये पटकन शिजतो. पीठ, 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 ज्वारीचं पीठ, चवीनुसार मीठ, हळद, वाटून घेतलेला मसाला. आपल्याला आहे ना हे भोपळा असा मस्त मिक्स करून आहे ना पिठाचा आहे ना आपल्याला असा घट्ट गोळा करून घ्यायचा. असा घट्ट गोळा करून घेतला. आता आहे ना आपण आहे ना हा पंधरा वीस मिनिटासाठी ना असाच झाकून ठेवू. हे बघा, दहा मिनिटं झाले, आपलं पीठ छान भिजलं. आता आपण आहे ना याचे आहे ना धपाटे थापून घेऊ. तवा तापायला ठेवला. आता मी तोपर्यंत आहे ना आपण धपाटे थापून घेऊ. हे बघा, असा छोटासा गोळा घ्यायचा आणि छोटा गोळा घेऊन आपल्याला आहे ना असं हे पाण्यामध्ये हात बुडून आहे ना आपल्याला आहे ना असं धपाटं थापून घ्यायचं. हे बघा, आपलं धपाटं थापून झालं. आपण त्याला आहे ना असं मधोमध होल पाडून घ्यायचे आणि साईडनी पण होल पाडून घ्यायचे, म्हणजे आपल्याला तेल सोडायला धपाट्याला बरोबर पडतं. तवा आपला तापला. आता आपण त्याच्यावर थोडंसं तेल टाकून घेऊ. तेल आहे ना तव्याला सगळीकडं पसरून घ्यायचं. आता धपाटं टाकते आणि वरतून असा हात फिरवायचा. फि हात फिरवला ना मग आपलं प धपाटं आहे ना पटकन निघतं. हे बघा किती पटकन निघालं. तेल सोडून घ्यायचं. झाकण ठेवून आहे ना आता आपल्याला हे धपाटं आहे ना चांगलं असं मस्त भाजून घ्यायचं. धपाटं आपलं भाजून झालं. आता मी काढून घेते एका प्लेटमध्ये. दुसरं पण धपाटं थापून घेऊ. हे बघा, असा एवढा गोळा घ्यायचा आणि पाण्यामध्ये हात बुडून थापलं ना हाताला पण चिटकत नाही आणि आपलं धपाटं पण छान थापल्या जातं.
असे भोपळ्याचे धपाटे केले ना मुलं आहे ना भोपळा खात नाही, मुलांना भोपळा आवडतच नाही. अशा पद्धतीने आपण केलं ना मुलांना समजत पण नाही आपण कशाचे धपाटे केले ते, त्याच्यामुळे असं मुलांना पण पो पोटात भोपळा जातो. चला आता हे तव्यावर टाकून घेते. असा वरतून असं पाण्याचा हात फिरवला ना असं धपाटं पटकन निघून येतं. हे बघा असं पटकन निघून येतं. साईडनी तेल सोडून घ्यायचं आणि आपण होल पाडलेले ना त्याच्यात पण तेल टाकायचं. आपलं झालं दोन्ही बाजूनी धपाटं भाजून, आता आपण काढून घेऊ. तुम्हाला माझ्या धपाट्याची रेसिपी आवडली असली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्यासारखे भोपळ्याचे धपाटे करून बघा.